श्री स्वामी समर्थ. आज आपण बघत आहोत जवसाची चटणी. ही आरोग्यासाठी चांगली असते आणि खूप छान लागते. चला तर मग आता आपण जवसाची चटणी करू. पहिले जवस भाजून घ्यायचे. हे पहा, मी आता मोठा गॅस करत आहे. थोडं मध्यम गॅसवर मोठ्या गॅसवर थोडे भाजून घ्यायचे. छान भाजते. गरम असल्यामुळे बघा ते कसे उलथन्याला चिटकून बसले तर आणि हे तडतडा उडतेत पण. तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच की कसे उडायले तर भाजलेत का नाही. व्यवस्थित भा खरपूस भाजून घ्यायचे. पहा कसे तडतड उडत आहेत. याचा अर्थ हे छान छान भाजायला लागले. तर परत याला एकदा हलवून घेऊ आपण. बघा व्यवस्थित जवस भाजून घ्यायचे. जवस छान भाजली की मी आता लसणाचा एक अख्खा गड्डा टाकले, म्हणजे सात आठ पाकळ्या लसूण टाकला आहे. आणि आता आपण जवस गॅस बंद केला आहे. जवस थंड करून मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ. हे पहा, मग त्याच्यामध्ये एक चमचा लाल तिखट टाकायचं, मीठ टाकायचं चवीनुसार आणि मिक्सरमधून वाटून घ्यायचं. तयार आहे आपली जवसाची चटणी. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब करा. पहा कशी मी बारीक वाटून घेतली आहे, छान लागते चवी.